श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 9 व 10. श्लोक 9वा. मदे डोलसी बोलसी साधु वृंदा, कसे हित तू नेणसी बुद्धिमंदा, रिकामाची तू गुंतशी वाउगारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, तू गर्वाने ताठ्यात डोलत राहतोस, संत सज्जनांना वृथा दोष देतोस, तुझे हित कशात आहे हे मंदबुद्धी असलेल्या तुला कळत नाही. उगाचच नको त्या गोष्टीमध्ये व्यर्थ गुंतून पडतोस. मग तेव्हा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? काम, क्रोध, लोभ, मोह, मद व मत्सर हे साधनेच्या मार्गातील मनुष्याचे 6 शत्रू आहेत. मद म्हणजे गर्व. आपली संपत्ती, हुशारी, पांडित्य, घर अशा अनेक गोष्टींचा मनुष्याला गर्व असतो. किंचित जरी यश मिळाले तरी मनुष्य ताठ्याने वागतो. आपल्यासारखा यशस्वी शहाणा कोणी नाही असं त्याला वाटू लागतं. लगेच बाकीची सर्व माणसे त्याला हीन दीन अज्ञानी वाटू लागतात. मग तो सगळ्यांना दोष देत सुटतो. अगदी संत सज्जन सुद्धा त्यातून सुटत नाहीत. स्वतःला शहाणा म्हणवतो, पण आपले हित कशात आहे हे त्याला कळत नाही. वास्तविक आयुष्यात धनसंपत्ती मिळवणे म्हणजे यश नव्हे, तर या लोकद्वय साधनी तनुभृताम सा चातुरी चातुरी. नरदेहात असतानाच दोन्ही लोकांची प्राप्ती करून घेणे यातच खरा शहाणपणा आहे. दोन्ही लोक म्हणजे इहलोक आणि परलोक. इहलोकातील जीवन मनुष्य समृद्ध बनवतो, पण ती सर्व समृद्धी परलोक साधून देण्यास कुचकामाची ठरते. परलोकी मनुष्याबरोबर येते ते फक्त कर्म. आद्य शंकराचार्य म्हणतात, धनानि भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारि जनस्मशाने देहश्चितायां परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एक. मनुष्य मृत्यू पावल्यावर त्याचं धन जमिनीवरच राहतं, पशु गोठ्यात राहतात, पत्नी घराच्या दारापर्यंत सोबत करते, लोक स्मशानापर्यंत सोबत करतात, तर अगदी प्रिय असा देह चितेपर्यंत सोबत करतो. पुढे जीव एकटाच आपल्या कर्माप्रमाणे परलोकी जातो. म्हणजे फक्त बरे वाईट कर्मच जीवाची अखेरपर्यंत सोबत करते. त्या कर्माप्रमाणेच मनुष्याला पुढील जन्म मिळत असतो.
तेव्हा स्वतःचं हित साधून घ्यायचं असेल तर नरदेह धारण करून रामाचं नाव घेऊनच तो सार्थकी लावला पाहिजे. नको त्या व्यर्थ गोष्टींमध्ये पडून काळ व्यर्थ घालवण्यात काय बरं हशील. म्हणून सोपा असा राममंत्र जपूनच प्रत्येकाने मिळालेला नरदेह सार्थकी लावला पाहिजे असं समर्थ सांगत आहेत. श्लोक 10वा. बहुव्याप संताप तो मूळ पाप, गतायुष्य द्रव्ये नये कोटी बापा, कळेना तुला कोणता तो नफारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, जेवढा व्याप वाढवावा तेवढा तो संतापाला कारणीभूत होतो. कोटी द्रव्य खर्च केले तरी फुकट घालवलेले आयुष्य पुन्हा मिळत नाही. मनुष्याचा जन्म घेऊन आपला नफा कशात आहे हे तुला कळत नाही. मग तेव्हा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का बरं करत नाहीस? इहलोकी संपत्ती, यश, कीर्ती मिळवण्यासाठी मनुष्य हर तऱ्हेने प्रयत्न करत असतो. आपला पुष्कळ व्याप वाढवत असतो. व्याप वाढवताना त्याची दृष्टी फक्त स्वतःला जास्तीत जास्त धनसंपत्ती कशी मिळेल, स्वतःची कीर्ती कशी वाढेल याकडे असते. जेवढा व्याप वाढवावा तेवढा संतापच वाढतो, कारण दरवेळी अपेक्षित यश मिळेलच याची खात्री नसते. मनुष्य जीवनाचा खरा उद्देशच तो विसरून गेलेला असतो. खरा जो परमेश्वर प्राप्तीसाठी व्याप वाढवायला हवा तो तो वाढवतच नाही. शेवटी म्हातारपण येते, हातून व्यापही होईन असा होतो. त्यावेळी मृत्यूच्या दारात त्याला आपण आयुष्यच व्यर्थ घालवले याची जाणीव होऊ लागते. एक वेळ गेलेले धन परत मिळवता येईल, पण गेलेला काळ कधी परत मिळवता येत नाही. कालचक्र उलटे फिरत नाही. समर्थ दासबोधात म्हणतात, संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडीने घडी श्रीराम. पाहिली घडी नव्हे आपुली, वयसा तरी निघून गेली, देह पडताच ठेविली आहे नीच योनी. पाहता पाहता आलेला क्षण भूतकाळात जमा होतो. समर्थ दासबोधात सांगत आहेत की देह पडला की लगेच नीच योनी ठेवलेलीच आहे. याचा अर्थ पुन्हा मानव देहच मिळेल याची शाश्वती नाही. आपले भारतीय तत्वज्ञान सांगते की पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ भोगण्यासाठी 84 कोटी जीवयोनीमधून फिरावं लागतं. एक देह सोडला की दुसरा कोणताही देह मिळण्याची शक्यता असते. एकदा मानव म्हणून जन्माला आल्यावर पुन्हा मानव जन्मच मिळेल याची खात्री नाही. मानव जन्मात अनेक दानवी कृत्य केली असतील तर त्या कर्माचे फळ भोगायला पुन्हा तिर्यक योनीतही जन्म येऊ शकतो. तेव्हा मानवाचा निर्व्यंग देह मिळालेला असताना आयुष्याचे क्षण व्यर्थ दौडून येत. गेलेले आयुष्य कोणत्याही उपायानं परत मिळत नाही. म्हणून तर कबीर म्हणतात की काल करंता अबही करू, अब करंता सो इताल, पाछू कछू न होईगा जऊ सिर आवई काल.
कबीर सांगतात की हे मनुष्य, जे तुला कार्य उद्या करायचं आहे ते तू आजच कर आणि जे आज करायचं आहे ते आत्ताच कर. जेव्हा मृत्यू डोक्यावर येईल तेव्हा काहीही करता येणार नाही. करावयाचे उद्या असे जे कर तू मानवा आज, करावयाचे आज असे जे कर रे तू आत्ताच. यमदेवाचा फेरा कधीही येईल बापा सांगे, स्त्री पुत्रादिक धन दौलतही सोडून जावे लागे. हे भाषांतर केलंय सौ Manisha Abhyankar यांनी. तेव्हा जोपर्यंत नरदेह धडधाकट आहे तोपर्यंत आपले हित करून घ्यायला हवे. शेवटी आपले कल्याण कशात आहे ते पाहिले पाहिजे. समर्थ सांगतात, हाट भरला संसाराचा, नफा पहावा देवाचा. असं समर्थ आपल्याला कानी कपाळी ओरडून सांगतात, आपले हित करून घ्यायला सांगतात. कारण ही गोष्ट फक्त नरदेहातच शक्य आहे. खरा नफा म्हणजे ईश्वर प्राप्ती हा आहे. तेव्हा तो मिळवण्याचा प्रयत्न करावा. ईश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर सोपे साधन म्हणजे श्री राम नाम मंत्राचा जप, आणि तेच साधन आचरण्यास समर्थ आपल्याला सांगत आहेत. आज इथंच थांबूया. यापुढील श्लोक पुढच्या भागात पाहू.